नमस्कार मंडळी, कसं आहे सगळं? Zapuk Zupuk ना? अलीकडेच बातम्यात ऐकलं, 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात फेरफार करण्यासाठी USAID कडून 21 दशलक्ष डॉलरची बेकायदेशीर मदत कोणाला मिळाली हे केंद्र सरकारचे अधिकारी शोधून काढतील. आता ही बातमी काँग्रेसच्या तंबूत खलबली माजवणारी आहे. आता तुम्ही म्हणाल, यात काय एवढं खलबली माजवणार? सततच्या पराभवानं काँग्रेस पक्ष आधीच पुरता गळपटलाय, त्यातच ही बातमी म्हणजे दुष्काळात तेरावा असंच म्हणावं लागेल. USAID नावाची अमेरिकन संस्था आहे. त्यांनी आपल्या देशातील मतदानाची टक्केवारी सुधारण्यासाठी निधी दिला. किती निधी दिला? अहो त्या निधीचे आकडे ऐकाल ना तर डोळे फिरतील तुमचे. तब्बल 21 दशलक्ष American dollar.
$1 million for voter turnout in India.
Run by radical lunatics, and we're getting them out.
This is a constitutional crisis.
For both President Trump and, maybe more importantly, Elon Musk.
आता इतकी मोठी रक्कम गेली कुठं? आबाळांनी खाल्ली की जमिनीने गिळून टाकली? अब्जाधीश एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखालील US department of government एफिशियन्सीने भारतात मतदारांच्या मतदानासाठी देण्यात येणारा USD 22 दशलक्ष निधी रद्द केल्याचं सांगितलं. अमेरिकेनं गुंतवणुकीदार आणि परोपकारी जॉर्ज सोरस यांचे काँग्रेस पक्षाशी असलेले मधुर संबंध तर आपल्याला माहीतच आहेत. भारताच्या एकूणच निवडणूक प्रक्रियेवर त्यांचा महत्वपूर्ण प्रभाव असल्याचे उघड झाले. यामुळे सोरोस आणि काँग्रेस तसेच गांधी कुटुंब यांच्यातील साटलोट किती घट्ट आहे हे दिसून येतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प तात्यांनी गेल्या महिन्यातच त्यांचा जिगरी मित्र मस्क भाऊंची नवीन डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सीच्या प्रमुखपदी निवड केली. तात्यांनी आता प्रशासन सुधारण्याचं आणि वायफळ खर्चाला आळा घालण्याचं चांगलंच मनावर घेतलेलं दिसतंय. बघा, तिकडे अमेरिकेत सुद्धा आता खर्चावर कसं नियंत्रण घातलं जाते. नाहीतर आपल्याकडं सदा ग्रामपंचायत सदस्य देखील वारेमाप खर्च करतो आणि वर म्हणतो कसा, हो दे खर्च, कुठं जातोय खर्च. आता जरा मागं जाऊन बघू. अहो मागं म्हणजे भूतकाळात हो. तर देशात जेव्हा काँग्रेस सरकार होतं ना तेव्हाची ही गोष्ट आहे. त्यावेळच्या निवडणुकात अशा प्रकारे परकीय शक्तींचा मोठ्या प्रमाणात वापर व्हायचा. कारण सोपं आहे, देशात जेवढी अस्थिरता असेल तेवढी परकीय शक्तींच्या फायद्याचं असणार आहे. मग यासाठी परकीय शक्तींना काँग्रेसपेक्षा चांगली मदत भले कोणच करू शकेल. अशातच मोदी सरकारनं या घटनांची पाळेमुळे शोधण्याच्या घोषणेमुळे विरोधी पक्षात तर चांगलीच खळबळ उडाली आहे. बात निकलेगी तो बडी दूर तक जाएगी. जगजीत सिंग यांची एक प्रसिद्ध गझल आहे, का कुणास ठाऊक ही गझल सारखी आठवते. आता मोदी सरकारनं ठरवलंच आहे तर या गाण्यासारखीच गोष्ट दूरवर जाईल.
तसं झालं तर देशाला अनेक गोष्टींचा उलगडा होईल. एकीकडे भारत जोडो सारख्या यात्रा काढायच्या आणि दुसरीकडे परकीय शक्तीकडून पैसे लाटायचे. हाच आहे खरा काँग्रेसी चेहरा. पण खबरदार, जनता आता भोळी राहिली नाहीये. जनतेला पक्क कळून चुकले, तुमच्या मनातला हेतू भारत जोडो नसून भारत तोडो असाच आहे. म्हणून तुम्हाला परकीय निधीची गरज भासते. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था.
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था. <laughs> हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था. मेरी किश्ती थी डूबी वहां जहां पानी कम था. <laughs>